मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गावातील सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना आमचा मानाचा मुजरा. एकता युवा मंच जठारवाडी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सादर करीत आहोत सांस्कृतिक, सामाजिक, पारंपरिक नृत्याविष्कार. एकता युवा मंच तुमच्या भेटीला घेऊन येत आहे माझी विठू माऊली. नृत्य दिग्दर्शक वैभव चव्हाण, संस्थापक व्ही बॉ डान्स स्कूल, कोल्हापूर.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, भीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, करुणावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला. हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या बरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर.
तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह रंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. शोधून शिल्ला जीवाकारी, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज बिहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाराची, आज कोणी तरी दावाल का? बाळाच्या हासर डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो. तुझ्या माझ्यात भेकल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होळी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?
लोक काय म्हणतात ठाऊक आहे? तुझं वेड लागलंय म्हणे मला. तूच म्हणे माझ्या डोक्यात भरवून दिलंस आणि सावकारी सोडायला लावली, सत्यानाश सोडवून घेतला. <laughs> पण त्यांना हे कुठे ठाऊक आहे की तुक्याला या रुक्या टक्याच्या धनापेक्षा चिरकाल टिकणाऱ्या तुझ्या भक्तीच्या अक्षय धनाची ओढ लागली आहे. आणि पांडुरंगा, तूही जणू तुझ्या समीप येता यावं, तुझ्याशी एकरूप होता यावं म्हणून भवतालच्या या तापातून आणि व्यापातून मला मुक्त केलंस.
हे आभाळ आटलं, अंधार दाटलं, लागी मना थांगना. हे टाळ मातलं, दुःख हे साठलं, शोधू कुठं सांगना. माझा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल. माझा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल. तुझ्या मायेची पांघर ओढू दे देवा, तुझ्या चरणी हात जोडू दे देवा. या जगाव सखा पंढरीची आम्हा केला तू आता धावना.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या वरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
कृपा करी र राज बळ दे तू आज, वाजू दे रे डंका हरिनामाचा.
हे तीस रात हाय साथ ही तुझीच र देवा, ठेवी हात मायचा तू पांडुरंगा.
माय बाप तूच बास हाय खास र देवा, दावी वाट तू फाट पांडुरंगा.
आज आसमंती भिडू दे, भगवा हात दिसू दे, डंक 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 जगी वाजू दे तुझा.